50व्या वर्षी मागे वळून पाहताना फॅनी म्हणते, आमचे सर्वांचे आयुष्य विलक्षण धामधुमीचे असे. आम्ही सर्व मंडळी आमच्याच विचारात व मस्तीत गुंग असू. आमचे सुख व आनंद यातच आमचे आयुष्य आम्ही घालवीत असू. विल्यम स्मिथ यांना मदत करण्यासाठी, त्यांच्या सार्वजनिक व राजकीय कामाचा भार कमी करण्यासाठी फॅनीची बहीण जुलिया आयुष्यभर त्यांच्याबरोबर असे. पत्रके तयार करणे, निधी गोळा करणे, हॉस्पिटलमध्ये काम करणे, मूकबधीर मुलांसाठी काम करणे अशी कामे ती करी. फ्लॉरेन्सवर या मावशीचा खूप प्रभाव होता. या जुलिया मावशीने फ्लॉरेन्सच्या आईला फ्लॉरेन्स 30 वर्षांची असताना सल्ला दिला होता की फ्लॉरेन्सला स्वातंत्र्य दे, ती मागेल ते दे आणि ती जे काम करण्यास तयार असेल त्याला प्रोत्साहन दे. फ्लॉरेन्सचे विचार, वृत्ती, आचार यांच्यावर विल्यम स्मिथ या तिच्या आजोबांचा फार मोठा पगडा होता. अलौकिक कुशाग्र बुद्धी, सौंदर्य, जिद्दी व महत्त्वाकांक्षी स्वभाव, राजकीय कौशल्ये हे सर्व गुण तिला आजोबांकडून मिळाले होते. स्त्री म्हणून हाऊस ऑफ कॉमन्समध्ये ती निवडून येऊ शकत नसे, तशी प्रथाच होती त्यावेळी इंग्लंडमध्ये. पण पुढे आयुष्यभर तिने आजोबांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवला होता. सामाजिक सुधारणा घडून येण्यासाठी सरकारपुढे आग्रही भूमिका घेण्यात तिच्या या वृत्तीचाच उपयोग झाला होता. विल्यम स्मिथ यांची लोककल्याणाची, परोपकाराची वृत्ती मुलांमध्ये उतरली नाही, पण या नातीमध्ये पुरेपूर उतरली होती. मुले मात्र चैनी वृत्तीची व आसक्त जीवनाला लुभावलेली होती याची खंत विल्यम स्मिथ यांना कायम असे. आपल्या सर्व भावंडांप्रमाणे फ्लॉरेन्सची आई दिसायला देखणी होती. ती हुशार होती पण बुद्धिमंत नव्हती. धार्मिक वृत्तीची होती पण त्याच्या आहारी गेली नव्हती. मऊसाय त्वचा, आकर्षक बांधा, तांबूस भुरे दाट केस व बोलण्यात चतुर असणाऱ्या फॅनीकडे लोक पटकन आकर्षित होत असत. तिची स्वतःची अशी मते होती, विचार करण्याची पद्धत होती. ती जिद्दी व महत्त्वाकांक्षी होती, तशीच कार्यकुशलही होती. निर्व्याज प्रेमळ, निर्मळ होती, तशीच कर्तव्य कठोर होती. फॅनीची एक बहीण ॲने हिने जॉर्जर निकोल्सन या गर्भश्रीमंत तरुणाशी तर दुसरी बहीण जोआना हिने जॉन बोनहॅम कार्टर या मुलाशी लग्न केले होते. बाकी दोघी बहिणी पॅटर व जुलिया या आधुनिक व स्वतंत्र विचारांच्या होत्या. त्यामुळे व त्या काहीशा नाजूक तब्येतीच्या असल्याने त्या अविवाहित राहिल्या होत्या.
विल्यम स्मिथचे मित्र फॅनीला सुचवीत की तिने तिच्यासारखा देखणा व हुशार मुलगा निवडावा. अर्थात फॅनीचे लक्ष अशा एका मुलावर होतेच. वयाच्या 27व्या वर्षी फॅनी जेम्स सिनक्लेअर या लष्करात कॅप्टनपदी असलेल्या मुलाच्या प्रेमात पडली होती. पण तो स्मिथ कुटुंबाला साजेसा नव्हता. त्याला एकतर वर्षाला 400 पाऊंड पगार होता आणि त्याच्यावर कौटुंबिक जबाबदाऱ्या होत्या. घरातला तो मोठा मुलगा, त्यामुळे त्याच्यावर साऱ्यांची भिस्त. शिवाय फॅनीच्या ज्या सवयी चैनी होत्या त्या त्याच्या पगारात अशक्य होत्या. आणखी एक महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे आपले उत्पन्न वाढवावे अशी जेम्सची जिद्द नव्हती, महत्त्वाकांक्षा नव्हती की इच्छाही नव्हती. तशी चिन्हेही नव्हती. गर्भश्रीमंत मुलीशी लग्न करणे हेच त्याचे ध्येय होते. विल्यम स्मिथ यांना जेव्हा याचा सुगावा लागला तेव्हा फॅनीच्या भविष्याविषयी त्यांना चिंता वाटू लागली. त्यातील धोके त्यांना जाणवले. या अस्थिर आयुष्याची कल्पना त्यांनी फॅनीला सांगितली. आपल्या लाडक्या लेकीचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये याची जाणीव त्यांनी तिला करून दिली. प्रेमात पडलेल्या फॅनीला या साऱ्याचा विसर पडत होता. साहजिकच होते ते. पण वडिलांच्या मतांचा, विचारांचा मान तिने राखला व जेम्सबरोबर आयुष्य घालवण्याचा विचार तिने बाजूला सारला. दोघांमधील नाते तेथेच संपले. जेम्सने दिलेली अंगठीही तिने मोठ्या कष्टाने परत केली. याच सुमारास फॅनीचा भाऊ ऑक्टोव्हियस याचा मित्र म्हणून वेन त्यांच्या घरी येऊ लागला. जशी फॅनी त्याच्या दृष्टीस पडली तशा त्याच्या फेऱ्या वाढू लागल्या. फॅनीच्याही ते लक्षात आले. तिच्या सौंदर्याने तो पार विरघळून गेला होता, बर्फासारखा. फॅनीनेही त्याला मनाने वरले होते. पण याही लग्नाला फॅनीच्या घरून फारशी मान्यता नव्हती, कारण त्यावेळी फॅनी होती 30च्या वयातली आणि वेन होता 24 वर्षांचा. 6 वर्षांनी फॅनी मोठी होती त्याच्यापेक्षा. त्यात तो काहीसा चंचल स्वभावाचा होता, थोडासा आळशी होता, पण त्याला आपण वळवू शकू असा फॅनीला भरवसा वाटत होता. वेन देखणा होता, हुशार होता आणि श्रीमंतही होता. फॅनीने त्याच्याशी विवाह करण्याचा हट्टच धरल्याने विरोध काहीसा मावळला. अर्थातच कोणाच या विरोधाला न जुमानता वेन फॅनीचे शुभमंगल झाले. फॅनीच्या वेगळ्या आयुष्याला सुरुवात झाली. वेनचे खरे आडनाव शोअर. वेनच्या आईच्या मामाकडून वेनला वयाच्या 21व्या वर्षी भली मोठी संपत्ती वारसा हक्काने मिळाली. त्यामुळे त्याने 1815 मध्ये आपले आडनाव शोअर बदलून आजोबांचे आडनाव नायटिंगेल असे घेतले.
लंडनमधील डर्बीशायर भागात नायटिंगेल कुटुंबाची अमाप मालमत्ता होती. जमीन जुमला होता. पण आईच्या मामाने पीटर नायटिंगेल याने लग्न केले नसल्याने वारस नव्हता. त्याने वेनला वारसदार करून वेनच्या आयुष्याला संपन्न बनवले. अर्थातच वेनकडे ही संपत्ती चालत आली हे एका अर्थी बरेच झाले, कारण पीटर अत्यंत व्यसनी होता. घोड्याच्या शर्यती, दारूपान, वाईट लोकांच्या संगती यामुळे पीटर दुर्वर्तनी बनला होता. वेडा पीटर म्हणूनच तो ओळखला जाई. त्याच्याकडून वेनला संपत्ती मिळणे हे खरे तर त्यावेळी अकल्पित वा अनपेक्षितच होते, पण हे घडले आणि संपत्तीचे रक्षण झाले, नाहीतर ती केव्हाच नष्ट झाली असती. या संपत्तीमुळे वेन धनाढ्य बनला. त्याचे आयुष्य उजळून गेले, झळाळून गेले. पण अचानक मिळालेल्या लहान वयातील संपत्तीमुळे वेन हुरळून गेला नव्हता, तर पुढील आयुष्यात त्याने आपले व्यक्तिमत्व अधिक समृद्ध घडविले. वेन मूळचा हुशार, रसिक आणि कष्टाची तयारी असणारा. केम्ब्रिज विद्यापीठात शिक्षण घेतल्यानंतर त्याने 7-8 वर्षे केम्ब्रिज विद्यापीठातच नोकरी केली. तेथील वातावरणाने त्याच्यात खूपच बदल झाला. रूपरंग बदलले, राहणी बदलली आणि वागण्याच्या पद्धतीत आकर्षकता आली. एक संपन्न व्यक्तिमत्व आकारास आले. जोडीला संपत्ती होतीच. या काळात इंग्लंडमध्ये एक कायदा होता. या कायद्यानुसार कोणालाही वारसा हक्काने मिळालेल्या संपत्तीची ती व्यक्ती विल्हेवाट लावू शकत नसे, विकूही शकत नसे. कोणतीही परिस्थिती बेतली तरी ती संपत्ती वा मालमत्ता वारसा हक्काने दुसऱ्याकडेच द्यायचे बंधन होते. ज्याला मिळेल त्याने या संपत्तीचा, घरादारांचा किंवा जमीन जुमल्यांचा फायदा, उपभोग त्या व्यक्तीने व त्याच्या भोवतीच्या कुटुंबियांनी घ्यावा असा उद्देश त्यात होता. पिढ्यानपिढ्या असा उपभोग घेता यावा ही इच्छा त्या दात्याची असे. या व्यवस्थेत कोणतीही समस्या उद्भवू नये आणि अयोग्य व्यक्तीच्या हातात संपत्ती जाऊन तिचे नुकसान होऊ नये म्हणून मृत्यूपत्रात तशी स्पष्ट नोंद करण्याचेही बंधन असे. आजही इंग्लंडमध्ये 200, 400, 500-700 वर्षांची घरे आढळतात. त्याची कारणं इथे कळतात. 5-7 पिढ्या गुण्यागोविंदानं इथे राहिलेल्या दिसतील. अशी घरे टिकतात कशी, त्या त्या घराण्याकडे राहतात कशी, त्याचं कोडं इथे सुटतं आणि ही घरही बाहेरून जशीच्या तशी ठेवतात. त्यावरून त्यांच्या वर्षांची कल्पना येऊ शकते. ही घरे आतून मात्र आधुनिक असतात. इंग्रजांच्या पारंपरिक गोष्टींचे जतन करण्याची वृत्ती या काळापासून आहे, ती आजही टिकून आहे.
वेनचे मूळचे शोअर कुटुंब, त्याच्या आईचे माहेरचे इव्हान्स कुटुंब हीही प्रतिष्ठित घराणी. शोअर कुटुंब व्यापार, औद्योगिक उत्पादने यात गुंतलेले होते. कष्टाळू वृत्ती, मेहनती स्वभाव व उच्च अभिरुची हे गुण वेनमध्ये त्यांच्याकडूनच उतरले होते. या गुणांबरोबरच वेन समंजस, विचारी व आनंदी वृत्तीचाही होता. वेनची आई 95 वर्षांपर्यंत जगली, पण वडील मात्र 62व्या वर्षी वारले. त्यामुळे ते नातवंडांना फारसे आठवत नाहीत. फ्लॉरेन्सने तरीही एके ठिकाणी त्यांचा उल्लेख केला आहे. ती म्हणते, आजोबा खूप आकर्षक होते, उमद्या स्वभावाचे होते, दयाळू होते, तरी कडवे होते, करारी होते. आपल्या आयुष्यात त्यांनी तत्वांना कधी मुरड घातली नाही. अतिशय बुद्धिवादी होते, तरी घराविषयी, कुटुंबाविषयी त्यांना ओढ होती, आत्मीयता होती. 17व्या शतकातील प्रस्थापित सामाजिक राजकीय प्रश्नांना ते विरोध दर्शवित. त्यामुळे त्यांना समाजाचा रोषही पत्करावा लागे. त्याचा परिणाम म्हणून काही काळ त्यांच्या कुटुंबियांना परस्परातच लग्ने करावी लागत. वेनची आई हुशार होती, कल्पक होती, पण ती फारशी शिकलेली नव्हती. फक्त बायबल व इतर धार्मिक पुस्तके वाचण्यापुरतेच तिचे वाचन मर्यादित होते. फ्लॉरेन्सला हे सर्व आठवे, कारण ती त्या काळात बऱ्याच वेळा आजी आजोबांकडे राहत असे. त्यावेळी तिने पाहिले होते की आजी फक्त नाश्त्याच्या व जेवणाच्या वेळीच वरच्या मजल्यावरून खाली येत असे. लगेच वरती जाऊन ती मोठमोठ्यांदा आपल्या खोलीत प्रार्थना म्हणत असे. जणू परमेश्वर तिच्या खोलीत समोर आहे असा तिचा आविर्भाव असे. अर्थात तिची आस्था, परमेश्वरप्रत तळमळ सच्ची होती, प्रामाणिक होती. फ्लॉरेन्सला तिच्या या प्रार्थनांची फार गंमत वाटत असे, कारण ती त्यावेळी लहान होती.
पुढील कथेत नक्की काय घडतं हे आपण बघणारच आहोत, पण त्याआधी माझ्या Asmii_Talks या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन प्रेरणादायी चरित्रकथा मी तुम्हा सर्वांसाठी नक्की घेऊन येईल, त्यामुळे तयार राहा. धन्यवाद.